बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. आजची सकाळ झाली तीच निरभ्र आकाशानं. यंदाही पुन्हा mahapur येणार का अशी भीती असलेल्या कोल्हापूरकरांना आज सूर्यदेवांनी दिलासा दिला. दिवसभर पावसानं पूर्ण उघडीप दिली, त्यामुळं पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं कमी होत आहे. आज सायंकाळी सात वाजता पंचगंगा साडेबावीस फुटावरून वाहत होती. जिल्ह्यातील अठरा बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत, तर गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी दोन पूर्णांक सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
एकोणचाळीस फूट पंचगंगेची इशारा पातळी आहे. यावर्षी आत्तापर्यंत दोन वेळा पंचगंगेनं बत्तीस फुटाची पातळी गाठली होती. मे महिन्यापासूनच पावसाचा तडाखा बसल्यानं यंदा कोल्हापूरकरांना महापुराची चिंता सतावत आहे. ज्यांच्या घरात आणि दुकानात पाणी शिरतं, ज्यांचा रोजगार बुडतो, प्रापंचिक साहित्य पाण्यात जातं, त्यांना महापुराची तीव्रता आणि झळ याची जाणीव आहे. अशा परिस्थितीत गेल्या पाच दिवसापासून वरुण राजानं दिलासा दिलाय. आज तर पावसानं पूर्ण उघडीप दिली. दिवसभर निरभ्र आकाश आणि ऊन होतं. त्यामुळं गेल्या आठवड्यात बत्तीस फुटावर गेलेली पंचगंगेची पाणी पातळी आज साडेबावीस फुटावर आली आहे. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी दोन पूर्णांक सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गगनबावड्यात सर्वाधिक म्हणजे पंधरा पूर्णांक दोन, भुदरगडमध्ये सहा पूर्णांक एक, आजऱ्यात पाच पूर्णांक तीन आणि राधानगरीमध्ये दोन पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अजूनही राधानगरी धरणातून एकतीसशे क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे, पण अजूनही राधानगरीत ब्याऐंशी टक्के पाणीसाठा आहे. त्यामुळं आणखी काही दिवस पावसानं विश्रांती घ्यावी, जेणेकरून महापुराचं संकट टळण्यास मदत होईल अशी भावना आहे.